तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर सकाळ सकाळ चालू आहे लेकरांच्या डब्याची तयारी. काय करते काय माहिती बाबा.
आता ना कांद्याची पात, कांदा, लसूण, कोथिंबीर, पालक घालून ना धपाटे करते. भाज्या भरपूर धपाटी.
काय करणार? धपाटी करते काय? बरं, धपाट.
थालीपीठ. काय होतं माहितीये का, भाज्या भरपूर आहेत रानात, पण ह्यांना हे खायचं नाही ते खायचं नाही, मग असं घालायचं.
हां. ही एक सोपा पर्याय आहे. पालक तर पाहिजेलच त्याच्यात धपाट्यामध्ये, है ना?
पालक, कोथिंबीर, मेथी काय सगळं टाकलं चालतंय, चिगळ. पण मी सध्या पालक आणि कोथिंबीर आणली.
धपाटी एक आवडीचा पदार्थ आहे बरं का, सगळ्यांच्या आवडीचा, सगळ्यांना आवडतं.
सगळ्यांना आवडतं.
म्हणजे सगळ्याच मनुष्य जातीला धपाटा आवडतं.
आपलं पारंपरिक न्याहारीचा पदार्थ आहे ते.
धपाटा.
हां,
पालक आपल्या रानाला लय भारी येतो काय?
लय भारी येतो, मोठाचा मोठा देशी पालक आहे, पण पानं केवढी मोठी होते ते बघा.
हां, ताजा लुसलुशीत नुसतं पालक. ह्याला काय हे बोळ नाही का पाडायची?
पाडायची की.
हां, तव्यात टाकल्यावर.
नाही, असंच असतं.
बरं, थोडं तुपाचं बोट फिरवायचं म्हणजे धपाटं मऊ होतं. झालं धपाटं तयार. मी चाललोय गावात आता. गावात दळण काल नेलतं, त्यातलं ज्वारीचं दळण आणलंय, गव्हाचं तसंच राहिलंय. गव्हाचं दळण आणायचं, पाणी आणायचं, ड्रम घेतलाय पाण्याला. आणि माघारी येऊ. आज काय सगळं निवांत चाललंय काम. तुरी कापायची आहे त्या, पण लय निवांत चाललंय. उशीर उशीर झाला, असू दे आता काय. तर आलो माघारी मी, पाणी आणलं, दळण आणलं गव्हाचं, आणि आता थोडंसं खाऊन घेतो काहीतरी. आणि आजचं नियोजन असं आहे की आज मोटर चालू करायची, गव्हावर पाणी सोडायचे आणि गहू ते ड्रिप चेक करायचे. त्याच्यानंतर मग काय काय काम नाही. मी येतो गायींना आपलं मोटर चालू करून येतो गायींना, तवर बघ काहीतरी.
काय बघू?
ही खोल नाही तर मग त्यांना मुरघास टाकू आज, काढू बाहेर मुरघास 2 कॅरेट.
आल्यावर खोलू का मग?
मी येतो मोटर चालू करून.
हा.
तर मोटर चालू करून येऊ आपण आणि पाणी गव्हावर सोडायचं. मुरगास खायला लागल्या काही आवडतोय बरं का ह्यांना पण, पण जास्त खात नाही ते, थोडंच लागतं, ह्याने पोट भरतं लगेच. शिंगी बी लागली खायला, ह्याला फक्त बुसकाट ठेवलं, ह्याला मुरगास आवडत नाही, तुरीचं बुसकाट. मोटर चालू करून आलो पण परत बंद पडली का काय काय माहिती, त्याची एक फ्यूज खराब झाली, बंद पडली मोटर. चालू नाही, बंदच आहे, परत जावं लागणार अजून आपल्याला. बघू आता गायींना ठेवतो आणि जातो. आणलं कॅरेट दोन, बघ बरं वरची कॅरेट आणि दोन कॅरेट, म्हणजे दोन कॅरेट काढू त्यांना मुरगास. फ्यूज जळली होती, फ्यूज टाकली दुसरी आणि मोटर चालू केली, झाली चालू. आणि आता जाऊन थोडंसं चेक करायचं आहे. आबाळ आले, पावसाचे चिन्ह आहे ते. एक एकरातली तूर आपल्या घरात येऊन पडली आहे, एक एकराची राहिली आहे, तिला जरा थोडं थांबावं म्हणतोय मी आता. तिथनं फ्रेश वालमधनं सगळे घाण सोडून दिले मी, म्हणजे ड्रिप काय जास्त चोकअप होत नाही, पाईपामध्ये जे विहिरीतलं गाळ येतो ती सगळी घाण निघून जाते. ए गौरव, मोटर चालते का रे? मोटर चालते का? बंद झाली काय? सारखीच बंद पडते काय काय रे? बरं आता चालू आहे का बंद आहे मग? बर, हे आबाने गहू केलाय, गव्हातनं कांदा बी उगवला याच्या. ए गौरव, बघ का चालते का? नाही का चालत? बर बर बर, एका वायरीत लाईट नाही. बर, ए झाली का चालू? चला 10-15 मिनटं थांबलो मी इथं, परत लाईट आली, मोटर चालू करू. आज दिवसभर असं चक्रात मारायचं आहे.
तर आपण आता पाणी दोन्ही बोधाच्या मधनं सोडलेलं आहे, कारण इकडं वरच्या बाजूला काय व्हायला लागले, वरच्या बाजूला व्हायला लागले, अडकायला लागले ड्रिपरमध्ये आणि पाणी काय पडत नाही, त्यामुळं गहू बघा आपला कसा सुकला इथं, कसं पांढरा पांढरा दिसायला लागलाय आणि तिकडे खाली हिरवा दिसतोय. पण आपण काय केलंय, इथलं लॅटरल आपलं ही पाण्याचं काढलं आणि इकडे छोटासा तुकडा लावून असं रिकामं पाणी सोडून दिलंय. आता ही पाणी थोडं थोडं भिजत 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 जाते खाली. असं आपण सगळ्या ह्याच्यात केलंय बघा, इथं पाणी पडतंय आता.
हे असं सगळं हळूहळू पाणी भिजत खालीपर्यंत जाते. निम्म्यापर्यंत जरी गेलं ना तरी हे काय असं निम्म्यापर्यंत जरी गेलं तरी आपलं धान चांगलं भिजतंय. खाली सगळं गार झालंय आणि वरच्या वरच्या बाजूलाच पाणी कमी पडतं, त्यामुळे सगळीकडे अशा नळ्या काढून टाकल्या त्या आपण. हे गवतामुळं गव्हामुळं दिसत नाही, पण प्रत्येक वळीला अशा नळ्या काढल्या त्या आणि ते असं पाणी भिजत चाललंय आता. ती म्हटलं ते पाणी वाढवून येतो आता, खोलल्यामुळं पाणी जास्त घेतलं तरी चालतंय. हिरीत रिटर्न मार सोलल्याला. चल घरी.
बसली बघ निवांत. तुम्ही इकडे राहणार, मी तर एकटी काय करू? मी बसले खोबऱ्याच्या झाडाखाली निवांत बसले.
नाही झालं आता काम आमचं, चला.
मोटर चालते तोवर ह्या झाडांना पाणी देतोय. झाड आहे मधुकामिनी, त्याला फुलं लागते ते आणि एकदम सुगंध येतो ह्याला. तुळशीला पण द्यायचे पाणी.
मी तिकडे राहिली, आजी यायची म्हणून राहते त्यामुळे. आली की.
चालली आहे आता.
हा.
पोरं आले ती शाळेत ना आता. ये मग लवकर माघारी.
येऊ का मग?
आता कधी?
ती परत आता कसं काय हो, तिथं झालं इथं जा, त्याच्यामुळे मला तर पोरांसंग थांबायला वेळ भेटले नाही.
पोरं जातात सकाळ सकाळी आणि तुला येते ती.
गाडी का थांबली का तिथं?
काहीतरी घोटाळा झाला.
होय.
वाटेलाच आहे का? आहे का वाट?
वाटत.
जाते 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 गाडी. व्यवस्थित जावा. फोन कर पोचल्यावर.
सुचिताला गाजराचा हलवा खायचा आहे. काल पण बनवला होता, एक नंबर झाला. तिने परत आज गाजरं खिसले, रानात गेले, गाजरं आणली लय मोठी पाटी भरून आणि चालू केलं तिने खिसायला. आज होणार आहे ना गाजराचा हलवा आज? अजून तू नाही केलं तर ती करते, तिला जमतंय. ती काय त्या ती पण बसलाय की वाटच बघत बसलाय.
होय, वाट बघतो काय?
मग
वाट बघतोय कवा एक मला पटकन काय तर खायला मिळतंय त्याची. आणि ती पण त्याच्या मनासारखं, आपल्या नाही.
ना फ्लावरची भाजी करू की म्हणजे त्याला आवडते, नाहीतर वांग्याची भाजी. दोन्हीपैकी ऑप्शन कुठला आहे?
आई दूध कमी आहे, बस की.
ऑप्शन सांग. वांग. आज वांग्याची झणझणीत भाजी.
आई वांग्याची भाजी नाही,
का?
तुला म्हणलं की वांग्याचं होत नाही आज.
हा का?
वांग नाही.
तुला कसं कळलं वांग होत नाही म्हणून? होय.
कळलं मला असं.
तसंच कर की वांग्याची भाजी. का मग काय करायचं?
फ्लावर, फुलकोबी.
पुष्पा समझ के काय, पुष्पा सुन के फ्लावर समझे क्या? <laughs> फ्लावर नाही, वांगा आहे वांगा. वांगा खायचा आहे त्याला. <laughs> त्याला असं आलं. <laughs>
आई दूध कमी एवढं बस.
आज बैंगन का भरता हो जाए.
हलवा करू बाय, खीर नको आज.
अगं मला खायची की पण.
दूध बी कमी आहे, मग काय करायचं? लय अवघड आहे गणित, माझं गणितच अवघड आहे.
तुम्ही काय काय नाही अवघड आहे तुला?
काय केलं?
वांगा करायत नाही का? ती पोरग रागाने गेलं निघून.
ती कवा रागाने जात नाही.
12 महिने फ्लावर फ्लावर फ्लावर.
मग काय?
ए मग कायची लाडकी कवा केलाय?
वाईल्ड वाईल्ड वांगा आहे ती, वाईल्ड वांगा.
कवा केलाय? दुसऱ्या भाज्या सोडत आपलं कधी चालू आहे?
काय कवा केलाय मला सांगा. किती दिवस झालं ते ध्यानात ठेवायचं.
रविवारी.
काल का परवा दिवशी केलता.
रविवारी.
आज कोणता वार आहे?
आज बुधवार आहे. 2 दिवस मध्ये गेले, 2 दिवस.
सोमवार मंगळवार लगेच.
2 दिवसाला जर तू फ्लावर बनवायला लागले तर नाही का त्याच्या डोक्याचं वांग्याचं भरीत होऊन बसायचं.
पण हे वांग सोडून तुला दुसऱ्या काय भाज्या आठवतात त्या आणून दे.
दुसरं नाही काय.
वांग कर की.
सकाळ तू काय दिलंय काय चव लागत नव्हती त्याची, आणि तसलं बनवत जाऊ नको.
काय बनवलं होतं?
करता ते बंद.
काय काय बनवलं होतं? होय,
बाई चव लागत नव्हती का त्याला सांगा.
चांगलं होतं.
काय काय दिलं पण मला सांग की.
अहो पालकाची धपाटी.
धपाटे यार, धपाटे लागा ए.
तुम्हीच सांगा चव लागत.
काय काय चव लागत होती त्याची, मला नव्हती लागत.
मग ह्याला काय करून खाऊ घालायचं तुम्हीच सांगा आता. मी राहतच नाही ह्या घरात, मीच राहत नाही. तुम्ही सगळ्यांनी हाताने करून खावा 8 दिवस आणि मग मला तो इच्छा झाली तर बोलवा. मी खरंच राहत नाही, वैताग आलाय नुसता मला.
तुमचं काय मत आहे? बोला की.
तिघं जण अज्जात करून खावा आणि शाळेत पण वेळेवर जावा.
मी तर काय करणार नाही.
हा
मग खाऊ बी नको.
आज वांगा बनाव रे वांगा.
अगं प्र दादा.
हो काय बस की अगं एवढं बस की.
तुम्ही काय लावलं इकडे यायला इकडे यायला? अहो डोकं किर होऊन जात आहे नुसतं तुमच्या भाज्या.
प्रत्येकाचा विचार विचार मांडाय, विचार काय म्हणतात त्याला, कॅच करतोय. कोण कसं बोलतोय, कोण कसं बोलतोय.
मग काय माझ्या मनाची चिडचिड की तुम्हाला नुसतं रोज भाजीला विचारलं ना तर तुम्ही नुसती सांगू सुद्धा शकणार नाही की आज काय करायचं. हा बनव तुझ्या मनाने, पण हे तर आमचं किर होतं डोकं नुसतं.
मळ्यात एवढ्या भाज्या आहेत या.
हा मळ्यात माहिती की मग ही काय अशी तरा ह्या नाही ती त्यांना खायचं नाही ती ह्यांना खायचं नाही ही.
ए तुला काय पाहिजे? गाजराची भाजी बनवायची का?
चांगली होती गाजराची बी.
होती ना,
मग
चालतंय.
बनवा मग, बनवा की, बनवा.
बनवत नाही का मी गाजर आल्यावर? अजून एवढी विशेष आली नाही गाजर.
आता आज हलवा केलाय.
ते लय हुडकून हुडकून आणले ते, अजून आले नाही ते एवढी विशेष. हलवा करायला घेतलाय म्हणजे काय काय करायचं तुम्ही सांगा.
मला तर काय पण चालतंय, हलवा चालतोय.
तसंच म्हणून रिकाम होता आणि पुन्हा म्हणता पाणी वत त्याच्यात, पाणी वत.
कशात कशात
ती बघा कशी हसती.
मग?
पाताळ भाजी पाहिजे, एवढ्या मोठ्या रानात भाजी आहे त्या, पण त्यात पाणी पाहिजे असतं.
अगं पातळ भाजीने काला कुसरून पोट भरत, सुके भाजीने नरड्यात अडकत, तोत्र बसत त्याने. कसं खेळू वाटतं तुम्हाला? सकाळ सकाळ सुकी भाजी कर, भूक भूक लागलेली असते ना, तोंडात पाणी सुटतं.
पाणी होतं खायचं पाणी.
तोंडात पाणी येतं आणि ती पाण्याबरोबर सुकी भाजी ओली होऊन आतमध्ये जाते ग, लाळ येते लय. आणि ज्या टायमाला जास्त रात्रीच्या टायमाला कमी भूक असते, पातळ भाजी बनवायची.
पण आपल्या इथं उलट असतं, सकाळी डबा तयार द्यायचा असतो.
मग डब्याला पातळ भाजीची काय अडचण आहे रे तुला? <laughs> काय अडचण आहे? <laughs> चला, मनोरंजन खूप छान झालेलं आहे आणि आज होणार आहे हलवा.
खीर आहे, खीर, हलवा नाही.
नाही, खीर आहे का? बरं, गाजराची भाजी कुठली आहे शेवटचं सांग.
दूध थोडंच खाली. बघा, हलवा करायचा का? नाही, खीर.
खीर बनव.
बघा आता, दूध थोडं आहे तरी पण खीरच पाहिजे.
अगं
हे असं असं तरा असं
बरं, खीर बनव की, कुठं काय अडचण आहे?
बर कर, हलवा कर, करती मीच करती.
असतं, तरा तरा. बर.
बरं, खीर बनव, जेवढं आहे तेवढं तुझं.
आता तेच करणार आहे, आता माझा विषय संपला.
बरं, भाजी बनवा आज.
साखर साखर.
कसा झाला हलवा?
हलवा लय मस्त झालाय, एकदम मस्त.
पण संपला, थोडाच झाला होता. खीर केली आता.
गाजर थोडी खीर पण केली का?
हम्म.
खीर वेगळी, हलवा वेगळा आहे का?
हम्म.
चांगला झाला.
इकडं इकडं संपला.
दे मग खीर बी
बरं बरं, थांबा. खायची लगेच.
दे. इकडं मकाचं दाणं मस्तपैकी तेल मीठ लावून शिजवलं ते. इकडं कुकर लावला आहे. आता वरण बनवायची तयारी चालू आहे. लसूण ही वरणच बनवायचे ना?
हां, वरण.
बरं, आज वरण भात आहे. तर मंडळी, वरण भात एक नंबर झाला होता. वरण भात सगळा खाल्ला, संपवला सगळा. आणि बाहेर आबाळ आले, बाहेर आबाळ आले असं वाटते पाऊस येतोय का काय. आपले वरच्या जे एकराच्या तुरी आहेत ते निम्म्या कापून ठेवल्या, ते निम्म्या तशाच राहिल्या ते. असं वाटते थोडं दिवस थांबावं, नाहीतर मग जेवढं कापून घेतलेल्या तुरी आहेत तेवढ्या करून घ्याव्या तुरी, आणि ती पावसाचंही वातावरण निघून गेलं की मग त्याच्या नादी लागावं असं मला वाटायला लागले. मग आता बघू काय होतंय ते. मला तर वाटतंय तसं, पाऊस आला म्हणजे जरा नुकसान होईल ना. झाडाला जी शेंगा आहेत त्याला काय होत नाही, पण जे खाली आपण जमिनीवर टाकले त्याला जर थोडा धोका असतो. वलाडीनं फुगते तोर, फुगले की वाटोळं होतं, असं होतं. तर मित्रांनो चला, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.